नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीसचे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजार भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर काही बाजार समित्यांमध्ये कांदा भावामध्ये चांगली सुधारणा झाली आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला सर्वाधिक भाव मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे अठरा हजार पाचशे सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार सहाशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड, आवक आलेली आहे दोनशे शहाऐंशी क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार दोनशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आलेली आहे बारा हजार चारशे सहा क्विंटलची, किमान दर आहे सातशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार आठशे पन्नास रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.